मी एकदा कीर्तनात कथा सांगितली तर ती एक जणाची कानठळी बसली होती. <laughs> ते कीर्तन झाल्यावर माझ्याकडे आलं, म्हणला महाराज माझी कानठळी बसली. म्हणलं पण महाराज गेले ना आता, तुम्ही हा ना म्हणला काय माहिती त्याला. म्हणलं या इकडं, मग कोणती बसली? म्हणला डावीस. म्हणलं बरं बरं. मग हलक्या हातानं आणली अशी चापट. अर्ध्या घंट्यानं म्हणलं कसं काय बरं वाटायला? म्हणलं ही बी गेली आता. त्या साधू लागतो होता महाराज. ते आमच्यासारख्या भामट्याने आशीर्वाद देऊन काय फायदा नाही. नाही महाराज, आम्ही महाराज आहे. आशीर्वाद की श्री संत भगवान बाबा, श्री संत वामन भाऊ, मोतीराम महाराज हे संत आहेत. आम्ही सगळे महाराज आहेत महाराज. कारण का त्यांच्या वाणीतला प्रत्येक शब्द खरा होत होता म्हणून ते संत आहेत. आमचं कोणतंच खरं म्हणून आम्ही महाराज आहेत. आता उगा
तुका म्हणे.
हे प्रमाण आहे. तुका म्हणे खरे झाले, पण कुणाच्या? एका बोले संतांच्या. प्रेम संतही म्हणतात महाराज आमच्या घरावर तुमचे पाय नका, आमच्या पायानं आमचं नीट होईना, तुमचं कावा नीट होईल. हे लोक आम्हाला विचारतात महाराज, काही बी घरी गेले की पंडित बाबा गेलं का नाही चहा प्यायला, महाराज पैसाच पुरा नाही, मला ही कुठं नेऊ नका, पैसा पुरा नाही. मी मी बॉम्बे म्हणून पैशासाठी, पण आपलं घंटावर भांडण काय येतं म्हणलं, भांडण काय होतं आपलं पैशासाठी, आणि पैसा पुराणा. महाराज घरात मेळ लागा, आमचं तरी कुठं मेळ काही नसतं महाराज. लोक विचारते. एक जण तर म्हणला महाराज त्यानं दोनशे रुपये दिले इकडे, ते मला म्हणलं तसं, ते मला म्हणलं इकडे या. मी म्हणलं काय अलीकडे आणि म्हणला महाराज, म्हणलं दोनशे रुपयात काय धर्मपुरीत नेतो काय, सांग ना काय.
म्हणला माझं लग्न होऊन दहा वर्ष झाले. बर, मग पाच वर्ष आमच्या दोघांचं चांगलं होतं म्हणला, पण पाच वर्ष झालं म्हणला कुणाची नजर लागली की माझ्या घराला, माझं आणि माझ्या पत्नीचं असंच चाललंय. किती वर्षांनी? पाच वर्ष. म्हणलं बाळा ह्या पठ्ठ्याचं बेचाळीस वर्षांनी असं आहे. पिराचंच पिराला पडलं मशीन म्हणते मला रंगा महाराज मला काय नसते महाराज, उगं काय उपयोगच नसतो महाराज. मी गदरा मग आता कसं नाही इलाज असो, मी तर नाही देवा शपथ महाराज घरची लेकरू सुद्धा मांडीवर घेत नाही मी, पण बाहेर घेत असतो दामासाठी, दहा पाच रुपयासाठी. आणि काही लेकर बळच मांडीवर येतात. एक लेकरू माझ्या मांडीवर आलंय ब्याण्णव किलोचं, उठता उठा ना ते. मी म्हणलं बाळा उठ, म्हणा उठलो. सुद्धा रेष्टी केली होट, आणि त्याच्या बाप मध्ये बसू द्या बसू द्या, लय सुंदर. त्याला काय रोग आला ना दिसायला. आता आता माझ्या मांड्या माझ्या अवताच्या दांड्या आहेत काय ह्याचा विचार करा थोडा. बरं लेकर बी चांगले असतो महाराज, लेकर घ्या वाटते तर बाबा, मस्त लेकर बी गुजर. काही काही लेकर बघू वाटत नाहीत महाराज. एक डोळा ह्याक ना किधर बी देख ना, काय लेकर ते. काही काही लेकर दारा रा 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 माझ्या पिंट्याचे हात जसे कांद्याची पात, माझ्या पिंट्याच्या मांड्या जशा कडूच्या कांड्या. एक जणानं तळ हातात आणलं लेकराला माझ्याकडे, महाराज याला आशीर्वाद द्या. म्हणलं चिमणीच आहे का कावळ्याच आहे वरड्याने, माझा आशीर्वाद द्या. आणि माझा आशीर्वाद बी लागत नाही महाराज, उलटच होते मी आशीर्वाद दिले की. काल आमच्या गल्लीत एक म्हातारा आजारी होतो, त्याला बघायला गेलो मी. जावं लागतं ना आपलं कोणी बघायला. मग मग गेलो बाबाकडे बघायला, ते लास्ट वर लास्ट बोलला चालू होतं म्हातारा बी. म्हणलं बाबा बरं आहे का? मला भाकर नाही नाही, उद्या सकाळी खातात म्हणलं भाकर तुम्ही. आता आशीर्वाद आशीर्वाद देऊन आलो घरी. सकाळी माणसंच बोलाय आले. म्हणलं कस काय बाबाच? म्हणले तुम्ही आशीर्वाद गेले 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 ते लाकडाकडे जातात कपड्याकडे जातात म्हणजे सांगायला. आणि माणसं उन्हानं मरत नाही, माणसं मरताना नीट मरत नाहीत महाराज. माणसं मरणार संध्याकाळी आणि पेरणीच्या तोंडाला. लय चित्र, सगळं गाव जाग. एक तर माणसं पेरणी करून बेजार असते तर भाकर तुकडा खात नाही, तर घरी येऊन खाव म्हणलं गावात आहे कारभारी गेले. मग ते भिताडाला बसवी नेलं आणि तिकडं दोन चार जणी मग ते पटकर. पण काय होतं एवढंस त्या पटकरानं काय म्हणायचं बाजार आपला. आणि रडायचं लय ना, काही म्हणून रडते त्या म्हाताऱ्या पैसे.
मायो लय रडायचं ना, लय रडायचं ना आणि काही म्हणून रडणार, काही म्हणून रडणार. ते म्हातारं मेलंय आणि तिथं दोन चार बाबा गेलात का मला सोडून, काय मिस कॉल देईल तुम्हाला का काय येणं झालं. असंच आमच्या गल्लीत एक जण रात्री मेलं, पोरं म्हणले महाराज बघा कुठे ते. आता मी कीर्तनाला, ते म्हणले महाराज गेलं ना ते आता. म्हणलं येतो सकाळी लवकर. मग सकाळी गेलो लवकर, अगोदर घरी गेलो, पैसे ते काढून ठेवले आपल्या घरी, म्हणजे पाटापाटी होईल म्हणून घरी गेलो. मग आता पहिलं काम काय, त्या मड्याला उचलायचं आणि आंघोळ घालायची. मग चांगलं पंडित सारखा पलीकडे गाठला, म्हणलं धरा पलीकडे मी अलीकडे तो. आम्ही दोघांनी त्याला उचलून घेतलं आंघोळ घालायला. त्या दोन चार म्हाताऱ्या, महाराज कुठं न्यायलाच माझ्या बाबाला, म्हणलं काटकरवाडीला कीर्तनाला येतो. एका गायक आहे का वादक आहे कुठला, त्याला इकडं आणायचं काय काही नसते खरं हे म्हणायला होतं मला. बिडाला बिडाला योग मार्ग आहे. आणि स्वतः भगवान म्हणतात अर्जुना चांगला आहे पण खराब आहे बरं का. कसा योगाची या वाटा निघाले का सुबटा तया दुःखाची वाटा भागाला. म्हणून ज्ञानोबाने सुधारणा केली. योगिया दुर्लभ तो
योगिया दुर्लभ तो गेला साधने पाहता पाहता मन पुरे झाले, पाहता पाहता मन पुरे झाले.
हा योग मार्ग आहे मग कठीण आहे. बरं चला आता दुसरा मार्ग कोणता? कर्म मार्ग आहे. भगवान म्हणले अर्जुना ती बी कठीणच आहे हो, गहना कर्मणो गती. अर्जुना कर्म फार आणि कर्म थोडंही चुकलं म्हणून तुकोबाने एकदा विनंती केली, देवा धर्माची तू मूर्ती पाप पुण्य तुझे मज सोडवी दातारा आणि कर्मापासून. देवा मला कर्म कळत नाही बरं का महाराज. आणि चांगल्या चांगल्याला कर्म कळत बी नाही, आणि एकदा जर काय हातानं घडलं तर चुकत सुद्धा. मोठ्या मोठ्याची यादी आहे का तुम्ही? कर्मी दशरथ वियोगी, कर्मी राम, कर्म रामाच्या हातानं चुकलं ना महाराज, एवढ्या मोठ्या महापुरुषाच्या हातानं काय चुकलं असेल? चुकतंय काय तसं काय नसते महाराज. चांगल्या चांगल्या गायकाकडून स्वरातून जातात महाराज चांगले चांगले. कसं काय स्वर आहे ते, ते कायमच नसते महाराज. कधी कधी घसरगुंडी होती एखाद्या वेळेला, हा, फक्त जाग्यावर येण्याचा प्रयत्न करायचा. घसरगुंडी झाली तरी हरकत नाही, पण येण्याचा प्रयत्न करा. काही काही माणसं जे घसरगुंडी होती जे विठ्ठलपर्यंत जागेवर येत नाही, जे विठ्ठलपर्यंत. विठाला विठाला महाराज प्रभू रामचंद्राच्या हातानं कर्म चुकलं कृतयुगामध्ये. कर्म केव्हा चुकलंय? कृतयुगामध्ये. पण भोगावं लागलं त्रेतायुगामध्ये. बघा ताकद काय ती. कृतयुगामध्ये तुळशी रामायणातली कथा ही आहे. विश्वमोहिनीचा स्वयंवर असते, विश्वमोहिनीचं. मग त्या स्वयंवराला बरेच जण उपस्थित राहतात की झाला ज्याच्या गळ्यात माळ पडल त्याच्याशी विवाह होणार. मग सगळेजण आपापलं नशीब तपासण्यासाठी गेले. योगायोगाने जपी तपी संन्यासी साधू सगळीच गेली तिथं महाराज. पण नारदाने विचार केला, सगळेच जर जातात तिथं विवाह सोहळ्याला, पण आपण बी एकदा बघायला काय अडचण, झालं तर झालं, असं नारदाच्या मनात आलं. बरं म्हणले आता भगवंताला विचारू एकदा. नारद गेले देवाकडे. देवा म्हणजे काय स्वयंवर आहे म्हणले विश्वमोहिनीचं. म्हणले हो मग नाही म्हणतो जमल का आपलं? भगवान म्हणले तुम्हाला लग्न करायचं का आता? म्हणले हो. भगवान म्हणले चोवीस तास गळ्यात विना घेणाऱ्याचे असे हाल आहे, आपल्याकडं कुठं दहा पंधरा मिनिटं बी येत नाही विना, आपलं काय विचारावं महाराज. त्यांनी म्हणले, भगवान म्हणले नारदा लग्न करायला अडचण नाही तुमचं काही.